अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, सर्व स्वामी भक्तांसाठी, सर्व दत्त भक्तांसाठी अतिशय पर्वणीचा काळ, पुण्य काळ हा लवकरच चालू होणार आहे. तो म्हणजे तसं तर प्रत्येक दिवस आहे, पण अतिशय पर्वणीचा काळ म्हणजेच काय, येत्या नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचा सप्ताह काळ सुरू होणार आहे. स-, पा-, पारायण असेल, प्रहर सेवा असेल, इतर याग असेल, सगळ्या गोष्टी या सात दिवसांमध्ये चालू होणार आहेत. त्यामुळेच मध्ये अतिशय पुण्य पर्वणीचा काळ सुरू होणार आहे लवकरच. आजपासून वीस दिवस बाकी आहेत. नऊ डिसेंबरला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र, जिथे कुठे केंद्र असेल दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र, त्या केंद्रामध्ये दत्त जयंतीचा सप्ताह काळ सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना अतिशय कळकळीची माझी विनंती आहे. त्यासाठीच मी लवकर व्हिडिओ करते आहे की सगळ्यांनी यंदा या वर्षी, भलेही तुम्हाला याच्या आधी नाही जमलं स-, दत्त जयंतीनिमित्त सप्ताह करायला, सप्ताहामध्ये बसायला, गुरुचरित्र पारायण करायला, पण नक्की या यंदा या वर्षी जर तुम्हाला खरंच कुठलं सुतक विटाळ काही नसेल तर या वर्षी तुम्ही नक्कीच या सप्ताहामध्ये सहभाग घ्या, स्वतः सहभाग घ्या, आपले मित्रमंडळी, नातेवाईक, सहपरिवार ज्यांना वाचता बोलता लिहिता येतं त्यांनी प्रत्येकाने या सप्ताहामध्ये सहभाग घेऊन त्याच्यामध्ये आपली म्हणजे तुमचे जे काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणीवर मात करणारा हा सप्ताह काळ असणार आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असणार आहे. त्यामुळे नक्कीच आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही हा हे जे पारायण आहे, हा जो सप्ताह आहे, त्यामुळे प्रत्येकाने या सप्ताहामध्ये सहभाग घ्या अशी माझी कळकळीची विनंती आहे. भले मी खरं सांगते, आतापर्यंत तुम्हाला म्हटलं नाही की, अ, माझा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा किंवा तोंडावाटे सांगा, पण प्रत्येकाला सांगा की येत्या नऊ डिसेंबर पासून आपला दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचा सप्ताह काळ केंद्रामध्ये सुरू होणार आहे. ज्यांना केंद्रात बसायला शक्य नाही ते घरी सुद्धा सप्ताह म्हणजे, अ, सप्ताहाच्या वेळेस तुम्ही घ-, घरी सुद्धा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. आता ह्या म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तर सुरू होणारच आहे नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत. तसं पाहायला गेलं तर पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे, रविवार आहे, त्या दिवशी पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे. पण केंद्रामध्ये ज्यावेळेस पारायण चालू असतं, सप्ताह चालू असतो, त्यावेळेस त्याची सांगता ही दत्त जयंतीला न होता ती सोळा डिसेंबरला एक दिवस वाढीव असतो, त्यावेळेस ती दुसऱ्या दिवशी होत असते. पण घरामध्ये आपण स-, दत्त जयंतीचं सप्ताह, सप्ताहानिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जर आपण घरामध्ये करणार असो तर नक्कीच आपल्याला त्याबद्दल काही नियम अटी सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण केंद्रामध्ये जरी बसणार असाल तरी सुद्धा नियम अटी ह्या माहिती पाहिजेत. खूप लोकांनी याआधी पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं असेल, त्यांना नियम अटी माहिती आहेत, पण आता खूप नवीन सेवेकरी या आपल्या केंद्रामध्ये सहभाग त्यांनी नोंदवला आहे, त्यांनी गुरुपद घेतलं आहे, त्यांना सुद्धा खूप लोकांना इच्छा आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची. त्याच्यामुळेच मी त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे की आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणी करावं, कसं करावं, नियम काय आहेत, अटी काय आहेत, सगळ्यांबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण प्रश्नांची उत्तर तुम्हाला व्यवस्थित कळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळींनो, सर्वप्रथम गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण का करावं? मी एक सांगू इच्छिते, तुम्ही जन्माला आल्यावरती मृत्यू यायच्या अगोदर एकदा तरी आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे करायलाच पाहिजे. मी खरंच सांगते, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला शाश्वती मी देऊ शकते. आता गेल्या नऊ ते दहा वर्षामध्ये मी भरपूर वेळेस गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. आता खूप लोकांना अशी सुद्धा शंका आहे की महिलांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं का? हा खूप लोकांना अजून सुद्धा संभ्रम आहे. तर हो, तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. महिलांनो, मी तुम्हाला सांगते, आवर्जून करू शकता. आता पहिले जी पहिलेचा जो मूळ ग्रंथ होता गुरुचरित्र ग्रंथ, आता जो आपला ग्रंथ आहे मी तुम्हाला दाखवू इच्छिते. पहिले आत्ताचा आपला मराठी प्राकृत मधला प्राकृत मधला परमपूज्य गुरुमाऊली यांनी हा तयार केलेला गुरुचरित्र ग्रंथ आहे. अतिशय साधा सोपा मराठीमध्ये आहे, सगळ्यांना समजणारा उमगणारा असा हा ग्रंथ आहे. पण हा ग्रंथ वाचल्यावरती कुठल्याही महिलांना काही त्रास होत नाही, कुठल्याही अडचणी येत नाही. त्यामुळे हा ग्रंथ महिला सुद्धा वाचू शकतात, पारायण करू शकतात या ग्रंथाचं. पण जो मूळ ग्रंथ होता गुरुचरित्र ग्रंथाच्या आधी जो मूळ ग्रंथ होता त्याच्यामध्ये असे काही ओव्या होत्या, असे काही कडवे होते की जे वाचल्यामुळे महिलांना गर्भपात होत होते. त्याच्यामुळे तो ग्रंथ त्यावेळेस वाचू नये अशी लोकांमध्ये मान्यता होती. त्याच्यामुळे महिलांना तो वाचण्यासाठी वर्ज्य केला होता की वाचू नये महिलांनी. पण आता आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये मराठी प्राकृतमध्ये हा गुरुचरित्र ग्रंथ तयार केलेला आहे. ओव्या म्हणजे पूर्ण ओव्या त्या अतिशय साध्या सोप्या समजणाऱ्या अशा आहेत. त्याच्यामुळे हा ग्रंथ प्रत्येक महिला वाचू शकते. आता हे ग्रंथ या ग्रंथाचं पारायण कोणी कोणी करू शकतं? तर मी एक सांगू इच्छिते, सर्वप्रथम तुम्हाला सांगते की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण का करावं. तर मी एक सांगू इच्छिते, तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी असू देत, कुठल्याही छोट्या मोठ्या कसल्या पण अडचणी असू देत, नोकरी मिळत नाही आहे, संतान प्राप्ती होत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, कर्ज कर्ज डोक्यावरती वाढलेलं आहे, आर्थिक प्रगती होत नाही आहे, कुठल्याही प्रकारची खूप प्रकारची व्याधी म्हणजे आरोग्याच्या बाबतीत काही समस्या आहे तुमच्या, खूप कुठल्याही प्रकारचे प्रश्न असू देत, सांसारिक कौटुंबिक कुठल्याही प्रकारचे तुमचे प्रश्न असू देत, त्या सगळ्या प्रश्नांवरती रामबाण उपाय म्हणजे तुम्हाला सांगू इच्छिते गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. अतिशय अतिशय पवित्र हा ग्रंथ आहे. म्हणतात ना, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. त्याच्यामुळे सांगताय की फक्त यासाठी मन पवित्र असायला हवं आणि मनामध्ये भले नाही सप्ताहाची वाट नका बघू, जर तुमचं मन पवित्र आहे, आज आता या क्षणात तुम्हाला असं वाटतंय की मी मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं, मनात विचार आला, सुरू करा पारायण, काही मागे पुढे बघायची गरज नाही. फक्त नियम पाहायचे आहेत, त्याला नियमांची म्हणजे नियम आहेत त्या गोष्टींना ते पारायण करण्यासाठी, ते नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सांगते की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण एकदा तरी स्वामींच्या मार्गात आला आहात, स्वामींची सेवा करताय तर एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करा आणि अनुभूती घ्या. कितीतरी अनेक लोकांना, लाखो लोकांना, करोडो लोकांना या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा अनुभव आलेला आहे. म्हणून सुद्धा सांगते आहे, मी स्वतः सुद्धा ग्रंथाचं पारायण गेले नऊ ते दहा वर्षामध्ये खूप वेळेस केलेलं आहे. सप्ताहामध्ये केलं आहे, सप्ताह सोडून सुद्धा ज्यावेळेस माझ-, ज्यावेळेस माझ्या मनात आलं त्यावेळेस सुद्धा मी हे पारायण घरामध्ये केलेलं आहे. आता हे जे पारायण आहे तुम्हाला तुम्ही केंद्रामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे आत्तापासून या क्षणापासून गेल्या दोन ते तीन दिवसापासून नाव नोंदणी सुरू झालेली आहे. कारण की तिथे बॅचेस असतात वाचनासाठी. सकाळी पाच ते सातची एक बॅच असते गुरुचरित्र पारायणाच्या म्हणजे सप्ताहामध्ये वाचण्याची, आणि एक आठ ते दहा पर्यंत एक बॅच असते. त्याच्यामुळे तुम्ही त्या बॅचेसमध्ये तुमच्या जवळपास जे कुठे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे सप्ताहानिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होणार असेल तर नक्कीच त्या बॅचेसमध्ये तुमचं नाव द्या. तुम्हाला योग्य पद्धतीने जी वेळ परवडते, ज्या वेळेस तुम्हाला जमत आहे, सकाळची पहाटेची किंवा आठ ते दहा, कुठल्याही बॅचला तुम्ही नाव देऊ शकता. आता मी सांगू इच्छिते, जर तुम्ही शक्य असेल, घरामध्ये कोणीतरी करणारं असेल, सगळ्या काही गोष्टी जमत असेल तर नक्कीच पुरुषांनी महिलांनी केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने तुम्ही सहभाग नोंदवा. कारण की सामूहिक पद्धतीने केलेल्या पारायणाची जी पुण्यफल प्राप्ती असते ती कितीतरी करोडो पटीने असते. कारण की मी सांगू इच्छिते, तुम्ही घरामध्ये जर पारायण करणार असाल, भले तुम्हाला शक्य आहे तुम्ही जाऊ शकता केंद्रामध्ये, तरी सुद्धा तुम्ही घरात बसून एकट्यानेच पारायण करत असाल तर त्या एका ग्रंथाचंच पुण्य तुम्हाला मिळतं, ते एक पटीने. पण त्याच पद्धतीने तुम्ही जर केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने जर पारायणाला बसले, आता सामूहिक पद्धतीने म्हणजे पाचशे, दोनशे, दीडशे, अडीचशे असे अशा पद्धतीने सेवेकरी तिथे पारायणाला बसतात. तेवढ्या पटीचं म्हणजे दोनशे, अडीचशे, पाचशे, हजार पटीने तुम्हाला जेवढी संख्येने लोक बसले आहेत तेवढ्या संख्येचं गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची संख्या तुमच्या नावावर नोंदवली जाते आणि तेवढं पुण्यफल प्राप्ती तुमच्या नावावर होत असते. त्यामुळे सामूहिक सेवेला जास्तीत जास्त महत्त्व द्या. आता ज्यांना कोणाला केंद्रामध्ये जाणं शक्य नाही, सकाळच्या टायमिंगला मुलांचा डब्बा आहे, ऑफिस आहे मिस्टरांचं, घरामध्ये आम्ही सामूहिक पद्धती म्हणजे सगळेजण आम्ही राहतो, म्हणजे सगळेजण आम्ही आई वडील किंवा म्हणजे सासू सासरे आहेत, सगळेजण आहेत, सगळेजण असल्यामुळे कामं भरपूर आहे, त्यामुळे आम्हाला केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य होत नाही, वेळ मिळत नाही, जॉब आहे, सकाळी जावं लागतं जॉबला आम्हाला लवकर उठून, विविध प्रकारचे प्रश्न असतील, लहान बाळ आहे, लहान मूल आहे, काहीतरी म्हणजे व्याधी आहे, चालता येत नाही, बसता येत नाही, विविध प्रकारचे काही प्रश्न असतील तर नक्कीच असे काही प्रश्न असतील तर तुम्ही घरामध्ये एकट्याने सुद्धा घरामध्ये तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. ह्या तुम्हाला मी गोष्टी आधी सांगितलेल्या आहेत. आता अजून एक सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सप्ताहामध्ये बसणं शक्य नाही त्यांनी केंद्रामध्ये प्रहर सेवा असते. प्रहर म्हणजे स्वामींचा सेवेकरी दास म्हणून आपल्या तिथे राहायचं असतं, सकाळ म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला संध्याकाळी आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी तिथे उभे असतात. वीणा वादन, स्वामी चरित्र ग्रंथाचं पा म्हणजे पोथी वाचन, माळ जपणे अशा प्रकारचे तिथे कंटिन्यू आपण म्हणतात ना पहारेकरी त्याला म्हणतो. त्यामुळे त्या सात दिवसामध्ये आपल्याला सप्ताह काळ सुरू झाल्यापासून ते दत्त जयंतीपर्यंत सात दिवस आपल्याला स्वामींचे पहारेकरी म्हणून तिथे आपल्याला उभं राहावं लागतं, स्वामींना एकटं सोडायचं नसतं. त्यामुळे संध्याकाळी आठ म्हणजे रात्री आठ ते पहाटे सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष सेवेकरी तिथे सहभाग नोंदवतात, बारी बारी घंटा घंट्यानी एका एका घंट्यानी, आणि महिला ज्या आहेत ते सकाळी आठ पासून ते संध्याकाळी आठ पर्यंत प्रहर सेवा करू शकतात. ही सुद्धा तुम्ही सेवा सप्ताहामध्ये देऊ शकता. विविध प्रकारचे सात दिवसामध्ये याग होतात, चंडी याग, गणेश याग, विविध प्रकारचे याग आहेत, रुद्रयाग असेल, मल्हारी याग आहे, चंडी याग आहे, भरपूर याग आहे, त्या यागांना तुम्ही सहभाग नोंदवू शकता. हे पण नाही जमलं तर सरळ सरळ तुम्हाला केंद्रामध्ये या सप्ताहामध्ये जे काही सेवा भेटेल तुम्हाला, जी काही चप्पला चपला स्टँडला लावण्याची, जी पारायणाला बसले सेवेकरी आहेत त्यांच्या चपला स्टँडला लावणे असेल, गाभारा झाडणे असेल, पुसणे असेल, म्हणजे अरेंजमेंट करणे असेल, जे सेवेकरी बसले आहेत पारायणाला त्यांना जी काही मदत लागते ती मदत करणे असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही करा. ह्या ह्या सेवेला सुद्धा खूप जास्त पुण्य आहे, त्यामुळे ह्या सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी ह्या सेवा केल्या तरीही चालेल. आता मेन मुद्द्याकडे येऊ येऊया की आपल्याला हे जे गुरुचरित्र ग्रंथ ग्रंथ जो आहे, तुम्ही सुरुवातीला तुम्हाला सांगते, आता हा ग्रंथ घेऊन नऊ ते दहा वर्ष झालेली आहेत आम्हाला, त्याच्यामुळे या ग्रंथाची किंमत त्यावेळेस नऊ ते दहा वर्षापूर्वी शंभर रुपये होती. एका ताईने मला कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं आहे म्हणून सांगते, जी किंमत शंभर रुपये होती. आता या आता किती असेल माहिती नाही, त्यामुळे तुम्ही केंद्रात जाऊन विचारपूस करू शकता. असा हा ग्रंथ आहे, शंभर रुपयाला भेटेल. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे म्हणजे ह्यांच्या म्हणजे निदर्शनाखाली हा ग्रंथ तयार केलेला आहे. आता ह्या ग्रंथ वाचण्याचे नियम काय आहेत, तुम्ही केंद्रामध्ये वाचन करा किंवा सामूहिक पद्धतीने किंवा घरामध्ये वाचन करा. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते तुम्हाला, घरामध्ये वाचन करणार असाल तर आधी आपलं जो आपला मासिक धर्म आहे, महिलांना सांगू इच्छिते, मासिक धर्म असेल, डेट असेल त्या पिरियडमध्ये सप्ताहामध्ये, तर नक्कीच वाचनाला बसू नका. इतर सेवेमध्ये सहभाग घ्या चालेल, पण वाचनाला बसू नका. पुरुष मंडळी पुरुष मंडळी सुद्धा आपल्या घरामध्ये बघा, महिलांची मुली आपल्या मुलींची काही मासिक धर्माची डेट आहे का, जर असेल त्या सप्ताह काळामध्ये तर नक्कीच तुम्ही पारायणाला बसू नका, इतर सेवेमध्ये सहभाग घ्या. कारण की पुरुष मंडळींना सुद्धा कसं असतं, आपल्या घरामध्ये बायको नाही तर मुलगी दोघी जणी असतात काहीतरी करून खाऊ घालणाऱ्या, मुलगी लहान आहे बायकोच असेल तर नक्कीच तिच्या मासिक धर्मात तिच्या हातचं आपल्याला खाता येत नाही. त्यामुळे पुरुष मंडळी सुद्धा या गोष्टींची काळजी घ्या. जर नक्कीच नसेल जमणार तुम्हाला तर तुम्ही इतर सेवा करा, तरी तेवढंच पुण्यफल तुम्हाला मिळणार आहे. फक्त मन पवित्र ठेवून त्या सगळ्या गोष्टी करा. आता मासिक धर्म, आता जर समजा अचानकपणे, मी सुरुवातीला सांगू इच्छिते, सप्ताहाला तुम्ही समजा बसले, अचानक मध्ये एखाद्याची नातेवाईकांमध्ये सख्या नातेवाईकांमध्ये डिलिव्हरी झाली समजा, तर आपल्याला विटाळ पडतो, किंवा एखादी व्यक्ती म्हणजे मरण पावली किंवा देवाघरी गेली तर सुतक पडतं. तर अचानक जर ह्या गोष्टी सप्ताहाच्या काळ सात दिवसामध्ये जर झाल्या तर आपल्याला तो ते जे ग्रंथ आहे किंवा पारायण आहे ते मध्येच थांबवावं लागतं आणि तुम्हाला न वाचता बाहेरून एखाद्या सेवेकरांना, स्वामी सेवेकराला किंवा गुरुजींना बोलवून ते ग्रंथाचं पारायण पूर्ण करून घ्यावं लागतं सात दिवसामध्ये. कारण की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे असं आहे जे अर्धवट सोडता येत नाही. नाहीतर मी आज वाचलं उद्या वाचू नाही तर न वाचू, किंवा मी मला नाही जमलं, असं शक्य नाही. त्याच्यामुळेच आधीच विचार करून पारायणाला बसा. जर नक्की सांगते, सुतक विटाळ जर पडलं, मासिक धर्म तरी आपण ओळखू शकतो, डेट ओळखू शकतो, सुतक विटाळ जर आलं अचानक तर नक्कीच कोणाकडून तरी ते ग्रंथाचं पारायण पूर्ण करून घ्यावं लागतं, अर्धवट सोडता येत नाही. हा एक नियम आहे. आता जर तुम्ही घरामध्ये पारायणाला बसणार असाल तर तुम्ही पहाटे चार वाजल्या पहाटे तीन वाजल्यापासून पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत घरामध्ये तुम्ही पारायण करू शकता, पारायणाला बसू शकता. पहिला दिवस माफ आहे. तुम्ही पहिल्या दिवशी एखादी समजा मागे पुढे होऊ शकतं, पूजा मांडणी असेल, घरामध्ये करणं असेल किंवा साफसफाई करून वाचनाला बसायला पहिल्या दिवशी तुम्ही ठीक आहे वेळ माफ असेल, पण दुसऱ्या दिवशीपासून एकच दिवस एकच वेळ तुम्हाला ठरवायची आहे सात दिवसासाठी, एकच वेळ, त्याच वेळेमध्ये तुम्ही त्या पारायणाला बसले पाहिजे, ना की आज दुपारी बसले उद्या सकाळी बसले असं नाही. एकच टाइम सात दिवस तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे गोष्ट घर स्वच्छ ठेवा. सात दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची शिवता शिवत होणार नाही, कुठल्याही प्रकारचं काही म्हणजे म्हणजे कुठल्याही प्रकारचे हात लागणार नाही कुठल्याही गोष्टींना, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे घर पवित्र ठेवायचं आहे, स्वच्छ ठेवायचं आहे. पारायणाच्या आदल्या दिवशीच घर पूर्ण स्वच्छ करून घ्या. काही शिवता शिवतचे काही कपडे असतील ते स्वच्छ करून घ्या. सात दिवस स्वच्छ धुतलेले शुभ्र वस्त्रच परिधान करायचे आहे तुम्हाला पारायण वाचताना. अजून एक गोष्ट, महिलांनी या सात दिवसामध्ये केंद्रामध्ये तर साडीच परिधान करावी लागते, हातामध्ये हिरव्या बांगड्या साडीच परिधान करावी लागते. कुमारिका जरी असतील तरी सुद्धा त्यांना पंजाबी ड्रेस किंवा साडीच परिधान करावी लागते. हातामध्ये कंपल्सरी बांगड्या, कपाळी कुंकू असायलाच पाहिजे आणि तरच तुम्हाला तिथे सहभाग नोंदवता येतो केंद्रामध्ये. आणि घरी सुद्धा जर वाचणार असाल तरी सुद्धा तुम्हाला जे पारंपरिक वे आपला पोशाख आहे, ना की नाईट ड्रेसमध्येच वाचायला बसते, गाऊनमध्येच वाचायला बसते, असं करायचं नाही. त्याच्यामुळे आपल्याला सांगू इच्छिते मी तुम्हाला, साडी, हातात बांगड्या, कपाळी कुंकू सगळ्या गोष्टी परिधान करूनच तुम्हाला पारायण, डोक्यावरती पदर घेऊन आपले केस ओपन ठेवायचे नाही आणि केस मोकळे ठेवून केस मोकळे ठेवून सुद्धा वाचन करायचं नाही. केस सुद्धा तुम्हाला आंबाडा बांधून ठेवायचा आहे. कुठल्या प्रकारचं काळं वस्त्र या सात दिवसामध्ये परिधान करून किंवा कुठली गोष्ट वापरून तुम्ही पारायण करू नका, वाचन करू नका. ते सुद्धा एक नियम आहे. काळ्या गोष्टीला वर्ज्य माना, कारण की ती सेवा आपली देवापर्यंत पोहोचत नाही. जर आपण काळी पॅन्ट घातली, काळा टॉप घातला केंद्रामध्ये सुद्धा आणि घरी सुद्धा काळा कलर तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या सात दिवसामध्ये, सप्ताहाच्या सात दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. भले तुम्ही वाचत आहात, घरामध्ये इतर व्यक्ती खातायत, तर तुम्हाला ते पारायण करणं घरामध्ये शक्य नाही, कारण की जिथे दत्त महाराजांची सेवा होते, ज्या घरामध्ये, ज्या स्थानी, तिथे सूक्ष्म स्वरूपात खुद्द दत्त महाराज ते पारायण ऐकायला येत असतात. असं हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे. त्यामुळे सांगते आहे की त्या सात दिवसामध्ये आपल्या घरामध्ये फ्रीजमध्ये कुठल्या प्रकारची अंडी असतील ते आधीच साफ करून घ्यायचं फ्रीज वगैरे, कुठल्या प्रकारची मांस मच्छी या सात दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य म्हणजे वर्ज, कडकडीत बंद. व्यसन सुद्धा आपल्या घरातल्या महिला असतील तर घरातल्या पुरुषांना सांगा, मुलांना सांगा, मांसाहार सात दिवस होणार नाही, कुठल्या प्रकारचं व्यसन घरामध्ये करून यायचं नाही, सात दिवस कडकडीत बंद. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं सात दिवस, कुणाच्याही हातचं खायचं नाही. शेजारी पाजारी ना लग्न आहे, मुंजे आहे, वाढदिवस आहे, हे आहे ते आहे, सगळं बंद. कुणाच्याही घरचं जाऊन खायचं नाही, कुठल्याही प्रोग्रामचं जाऊन खायचं नाही. फक्त आणि फक्त आपल्या घरातल्या मुलीच्या घरामध्ये ज्या मुली आहेत, घरामध्ये ज्या महिला आहेत, घरामध्ये खुद्द आपल्या आई, सासू, बहीण, मुलगी त्यांच्या हातचं किंवा स्वतःच्या हातचं तुम्ही बनवून खाऊ शकता.
बाकी कोणाच्या ह्याचं खायचं नाही आहे. कितीही काही असो बिलकुल नाही. पारायण चालू आहे, नाही जमत आम्हाला, सरळ सांगायचं नाही जमत आम्हाला, सरळ बंद करायचं. जाऊन या तुम्ही प्रोग्रामला, पण खायचं नाही काही. हा, तुम्ही आता कुठेतरी समजा बा आणि अजून एक गोष्ट आहे, सात दिवसामध्ये कुठेही गावची वेस ओलांडून जायचं नाही, कुठेही बाहेर गावी जाता येत नाही. सात दिवस आपल्या घरामध्ये खुद्द बसून, देवघरासमोर बसून तिथेच तुमचं पारायण कंप्लीट झालं पाहिजे. हा सुद्धा एक नियम आहे. त्यानंतर तुम्हाला अजून सांगू इच्छिते की बा हे जे नियम आहेत ते करायचेच आहेत. त्यानंतर तुम्हाला या सात दिवसामध्ये जमेल तेवढं शांत राहायचं आहे, मन पवित्र ठेवायचं आहे, कोणाबद्दल उणं दुणं बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. नंतर इकडे पारायण करतो आहे आणि इकडे कोणाबद्दल तरी आपण वाईट ईर्ष्या बाळगतो आहे, काहीतरी वाईट बोलतो आहे, असं जमणार नाही. अशा गोष्टी करायच्या नाही, ते कुठलीच सेवा तुम्हाला फळद्रूप ठरणार नाही. त्यामुळे मन पवित्र ठेवून, शांत ठेवून आपल्याला करायचं आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्यावेळेस चालू असतं घरामध्ये, त्यावेळेस अचानकपणे घरामध्ये भांडणं होतात, किरकिरी होते, काहीतरी वादविवाद घरामध्ये होतात म्हणजे होतात. का? कारण की दत्त महाराज खुद्द आपली परीक्षा घेत असतात की नक्कीच ही ही जी व्यक्ती आहे ती खरंच पारायण करण्यासाठी काबिल आहे का, ही खरंच सात दिवस टिकून राहील का या पारायणामध्ये, हे खुद्द दत्त महाराज परीक्षा घेत असतात. त्याच्यामुळे सांगू इच्छिते तुम्हाला की पारायण काळामध्ये जर घरामध्ये कितीही ताणतणाव झाला, वादविवाद झाले, कुणी कितीही आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न केला, शांत राहा, मन शांत ठेवा, कुठेही अपशब्द वापरू नका, कारण की हीच आपली खरं परीक्षा आहे. कुठल्याही पद्धतीने दत्त महाराज आपली परीक्षा ह्या सात दिवसामध्ये घेऊ शकतात. सुरुवातीच्या तीन दिवसामध्ये परीक्षा घेतात म्हणजे घेतातच. याच्यावर मी नक्की सेपरेट व्हिडिओ करेल, तुम्हाला सांगेल याच्यावरती माहिती. ह्या गोष्टी करायच्या आहेत सात दिवसामध्ये. तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते, तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. चपाती तर गहू तर गहू सात दिवस खायचे आहेत, म्हणजे चपातीच खायची आहे सकाळ संध्याकाळ. ज्वारी तर भाकरीच दोन टाइम खायची आहे. जर भात तांदूळ असेल, भात खाणार असेल तर दोन टाइम तांदूळच म्हणजे भातच खायचा आहे. कुठल्या प्रकारचे या सात दिवसामध्ये डाळ डाळ असेल, शेंगदाणा, द्विज द्विदल जे आहे, द्विदल धान्य जे आहे ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. कुठल्या प्रकारच्या डाळीचं वरण वगैरे आपल्याला खायचं नाहीये, द्विदल धान्य खायचं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कांदा लसूण वर्जित भाज्या खायच्या आहेत या सात दिवसामध्ये. कुठल्या प्रकारचा कांदा लसूणचा मसाला पण वर्ज्य करायचा, कांदा लसूण विरहित तुम्हाला भाज्या खायच्या आहेत. फक्त हळद, तिखट, मीठ टाकून तुम्ही पालेभाज्या, भेंडी वगैरे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे आणि एकच धान्य तुम्हाला सात दिवस खायचं आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला फळं खाऊ शकतात, दूध पिऊ शकतात, ताक पिऊ शकतात, फलहार वगैरे करू शकतात, पण नक्कीच तुम्हाला द्विदल धान्य खायचं नाही आहे, कारण ते आपल्याला भाजीमध्ये सुद्धा वापरायचं नाही आहे. अशा प्रकारचे हे नियम आहेत. हे नियम सगळे तुम्हाला जमत असतील तरच पारायणाला बसा आणि अवघड काहीच नाही आहे हो. फक्त एकदा सुरुवात करा आणि पारायणाला बसा. बघा तुम्हाला कळणार सुद्धा नाही की सात दिवस कसे कुठे निघून गेले. असं म्हणतात की आताच तुम्ही पारायण सुरू केलं होतं आणि आता संपायचा दिवस पण आला. असे हे दिवस निघून जातात. आणि इतकी तर तुम्हाला सांगते मी, आपण ज्या रोज भाज्या खातो ना, तामसी भाज्या असेल तर तुम्हाला खरं सांग, सात दिवस जे तुम्ही सात्विक आहार घेणार आहात त्या सात्विक आहाराने काय होतं, आपल्यामध्ये एक प्रकारचं शांतता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं मन शांत राहतं. कुठल्या प्रकारचं आपल्याला म्हणजे ज्यावेळेस आपण पारायण वाचतो, म्हणजे हे नियम का दिले आहेत, एक धान्य खाणे किंवा द्विदल धान्य खायचं नाही किंवा तुम्ही भात पण वर्ज्य करा. वाटलं असं मी सांगू इच्छिते, फक्त चपाती किंवा भाकरी दोन टाइम ठेवा आणि सात्विक भाजी ठेवायची आहे. हे का सांगते आहे, कारण की ज्यावेळेस आपण मग कसं असतं, आपला टायमिंग काय आहे पारायणाचा, सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार पर्यंत. कोणी कोणी पहाटे वाचतं, कोणी दुपारी वाचतं आणि हे पारायण वाचताना दीड ते दोन तास लागू शकतात आरामात रोजच्या दिवसामध्ये अध्यायानुसार. तर मी सांगू इच्छिते यावेळेस काय होतं, सात दिवसामध्ये झोप पूर्ण होत नाही, आपल्याला व्यवस्थित झोप होत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला ज्यावेळेस आपण वाचन करू त्यावेळेस आपल्याला कुठल्या प्रकारचा आ म्हणजे आळस येणार नाही, जांभळ्या येणार नाही, कुठल्या प्रकारचा आपल्याला म्हणजे असं म्हणतात ना एक जड अंग होणार नाही. त्याच्यामुळे आणि ह्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी शक्ती आहे, या पोथीमध्ये एवढी शक्ती आहे, शब्दा शब्दामध्ये एवढी शक्ती आहे ना, मी सांगू इच्छिते तुम्ही ज्यावेळेस पारायण सुरू करता तुमच्यामध्ये एक प्रकारची बघा ऊर्जा निर्माण होते, एक प्रकारची हीट म्हणजे पॉझिटिव्हिटी तयार होते. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा त्रास तुम्हाला होऊ नये म्हणून हे सात्विक आहार घ्यायचे असतात. जर आपण ह्या पोथीच्या वाचनाने आपल्यामध्ये ऊर्जा वाढते आहे, परत आपण तामसी आहार घेतो आहे तर आपल्यामध्ये आहारामध्ये बदल म्हणजे त्रास होऊ शकतो आपल्याला, म्हणून आपण सात्विक आहार घ्यायचे असतात या सात दिवसामध्ये. अजून एक गोष्ट, आपल्याला पारायण आता समजा आपलं नऊ डिसेंबरला सुरू होणार आहे तर आदल्या दिवशी तुम्हाला ह्या पोथीच्या पहिल्या पेजवर सगळे नियम तसे दिलेले आहेतच, तुम्हाला तुम्ही पोथी असेल तर नियम बघू शकता, तरी सुद्धा तुम्हाला सांगते. पा पारायण समजा तर उद्या नऊ डिसेंबर तारीख आहे, आदल्या दिवशी तुम्हाला चार तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईचं नैवेद्य तुम्हाला बाजूला काढायचं आहे. छोटे छोटे चपातीचे हे असतात बघा, दामटे असतात बघा छोटे छोटे, ते तयार करायचे आहेत. आणि जिथे कुठे कुत्रे येतात, गायी येतात किंवा मोकळ्या पटांगणामध्ये तुम्हाला त्यांच्या नावाने तो नैवेद्य नेऊन ठेवायचा आहे. पारणाच्या आदल्या दिवशी सांगते आहे, चार कुत्र्यांचा आणि एका गायीचा छोटे छोटे नैवेद्य जर असतील त्यांना खाऊ घाला, नसतील तर मोकळ्या जागेत त्यांच्या नावाने तो नाव जाऊन तो नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. ते झाल्यावरती तुम्हाला डिसेंबरला सकाळी समजा पारायणाला बसणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आधी तुम्ही ज्या इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहात त्या संबंध त्या संबंधी तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे. पूजा मांडणी जी आहे, आता पूजा मांडणी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची कशी करावी याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ टाकेलच, तुम्हाला सांगेलच माहिती, पण नक्की संकल्प केल्याशिवाय आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची नाही आहे. पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला पूजा मांडणी सहित तुम्हाला नंतर काय म्हणजे पूजा मांडणीमध्ये थोडक्यात सांग तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराज स्वामींचा फोटो असेल तो तिथे तुम्हाला चौरंगावर ठेवायचा आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही पारायण जे आहे ते उत्तर दिशेला तोंड करून किंवा पूर्व दिशेला तोंड करूनच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून जागा तिथे करा, तुम्ही देव्हाऱ्याच्या बाजूला जागा असेल, देव्हाऱ्याच्या समोर पोथी मांडू नका, कारण की सात दिवस ती पोथी आपल्याला एका ठिकाणी मांडली तर सात दिवस ती हलवता येत नाही, उचलता पण येत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून किंवा पूर्व दिशेला तोंड करून ती पूजा मांडणी असेल किंवा पोथीची मांडणी असेल ती करायची आहे. फक्त तुम्हाला देवा देवपूजेसमोर देवपूजा रोज करायची असते, त्यामुळे देव्हाऱ्यासमोर मांडू नका, तुम्हाला सांगू इच्छिते. म्हणून तुम्हाला आता एक म्हणजे तिथे चौरंग घ्यायचा, उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला चौरंग घ्यायचा, चौरंगावर तुम्हाला पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरायचं आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराज स्वामी समर्थांचा फोटो किंवा स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल तर चालेल, ती तिथे मांडायची आहे. सोबत कलश मांडणी करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सात दिवस जर तुम्हाला न भिजवता दिवा ठेवता येत असेल, अखंड दिवा तुम्ही सात दिवस ठेवू शकता, तर तो सुद्धा तुम्ही ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विडा ठेवायचा आहे पूजेच्या पूजेमध्ये फोटो समोर. आणि हो रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे पूजेमध्ये. आणि पूजे म्हणजे पारायण आपलं ज्यावेळेस चालू आहे त्यावेळेस ते साखर, एखादं फळ, तुम्ही जे सात्विक आहार घेणार आहात एक धान्याचं, तेच तुम्ही तिथे नैवेद्य ठेवायचं आहे. सकाळ संध्याकाळ आरती तिथे झाली पाहिजे. पोथीचे अध्याय वाचून झाले की सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. अशा प्रकारचे नियम आहेत. संकल्प पण तुम्हाला करायचा आहे. मी सांगू इच्छिते नऊ डिसेंबरला आधी पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी झाली की संकल्प करायचा. संकल्प करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे. बिना संकल्प पारायणाला सुरुवात करू नका. तर तुम्हाला सगळे नियम कळाले असतीलच मला तरी असं वाटतं. अजून एक गोष्ट, सात दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य, व्यसन वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन झालंच पाहिजे. सात दिवस गादीवर झोपायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही. आणि जमलंच तर तुम्हाला सात दिवस तुम्ही खाली चटई टाकूनच झोपायचा प्रयत्न करा, किंवा जिथे तुम्ही पारणा पारायण केलं आहे तिथेच तुम्ही जर झोपले तरीही चालेल. खूप लोकांना तिथे म्हणजे अनुभूती आलेली आहे, खूप लोकांना तिथे म्हणजे साक्षात्कार होतो. त्या म्हणजे पोथीच्या जवळ जर तुम्ही झोपले तर, जिथे तुमच्या घरामध्ये पोथी मांडणी केली आहे तिथे सांगते आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगू इच्छिते, घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे पारायणाला बसणार आहात त्यावेळेस नियम अटी आहेत, हे सगळे नियम अटींचं पालन करूनच तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. आधीच सांगते आहे तुम्हाला, मासिक धर्म सांभाळून विचार करूनच पारायणाला बसा, मध्येच पारायण मध्येच सोडता येत नाही. तर अशा प्रकारचे भरपूर असे नियम आहेत. जसं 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 जमेल तसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अजून काही काही तुम्हाला सांगत जाईल. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे आजच्या व्हिडिओमध्ये सांग म्हणजे सांगण्यासारखं. तसं पाहायला गेलं तर या ग्रंथाच्या पहिल्या पेजवर सगळे नियम दिलेले आहेत, त्यानुसार सुद्धा तुम्ही त्या पारणा पारायणाचे नियम फॉलो करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच सगळं संपूर्ण माहिती. जरी काही राहिलं असेल तरी कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी सांगायचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हो, कळकळीची विनंती करेल की यंदा दत्तजयंती दोन हजार चोवीस नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर प्रत्येकाने या ग्र सहभाग या सप्ताहामध्ये नोंदवा, नक्कीच नोंदवा. आपले मित्रमंडळी, नातेवाईक सगळ्यांना घेऊन जा, सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी एक निश्चय करा की माझ्यासोबत मी तर पारायण बसते आहे, पण स्वतःपुरतीच ही सेवा नाही करणार, तर माझ्यासोबत अजून चार जण कसे या पारायणाला बसतील याची सुद्धा मी नक्कीच काळजी घेईल, याचा सुद्धा मी नक्कीच विचार करेल. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.